नाशिकच्या द्वारका उड्डाण पुलावरती भीषण अपघात झाला आहे. या अपघातात पिकअप वाहनाने लोखंडी सळई वाहतूक करणाऱ्या आयशर ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. या दुर्घटनेने पाच जणांचा मृत्यू झाला असून पाच ते सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातातील सर्व मृत आणि जखमी हे कामगार असल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यातील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातामुळे नाशिक मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. उड्डाणपुलावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले. पोलीस प्रशासन दुर्घटना नेमकी कशामुळे झाली याची सखोल चौकशी करत असून चालकाच्या निष्काळजीपणे हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज लावला जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग.